नमस्कार मंडळी, मी विजय वाघ स्वागत करतो तुमचं सर्वांचं आपला लाडका यूट्यूब चॅनल म्हणजेच Vibha Vijay Vlogs. तर मित्रांनो, मी आता आलो आहे गावी आणि गावी कशासाठी आलो आहे तर आमचा आता गणपती बाप्पा येणार आहे आणि गणपतीच्या स्वागतासाठी मी आता तयार झालो आहे. गणपती बाप्पा लवकरच माझा भाऊ घेऊन येईल आणि उद्यापासून आमची गणेश चतुर्थी सुरुवात होणार आहे. गणपतीचा सण जो कोकणात मोठा उत्साहात साजरा केला जातो, त्याचं मी तुम्हाला दर्शन ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजचा व्लॉग आपण कंटिन्यू करूया. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि दादा आणि भाऊ बाप्पा आणायला गेले होते, ते आता येत आहेत. बाप्पाची गाडी आता लवकरच आपल्यासमोर येईल. तर ही कोकणातील सुंदरता आपण बघताय, सर्वत्र हिरवळ पसरली आहे आणि आपल्या बाप्पाचं आता आगमन होत आहे. बाप्पाचं आगमन झालंय आपल्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती. तर मित्रांनो, सुंदर अशी आसनावर बसलेली गणपती बाप्पाची मूर्ती आता आमच्या घरी आली आहे. दादा आणि भाऊ त्याला घेऊन येत आहेत घरी. तर अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे, आपण त्याला घरी घेऊन जाऊया आता.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि गणपती बाप्पा आता आलेत आणि विभा पण इथे थांबले, गणपती बाप्पाची वाट बघत थांबलेली इथे. तर आता दोघांच्या पायावर पाणी घालेल आणि अगरबत्ती ओवाळेल गणपती बाप्पाला. तर ही कोकणातील परंपरा आहे आपली. तर अशा प्रकारे आता बाप्पाचं स्वागत आपलं झालेलं आहे आणि आपण आता बाप्पाला आपल्या घरात घेऊन जाऊया.
गणपती बाप्पा बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती. तर गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे आणि आई इथे वाट बघत बसली आहे गणपती बाप्पाची. तर आता आपले गणपती बाप्पा इथे बसतील.
तर बाप्पाचं तर आगमन झालं आहे. तर बाप्पाच्या डोक्यावर जी मांडी असते लाकडी, ती वेगवेगळ्या फुलपात्रींनी सजवली जाते. तर ह्या फुलपात्रीमध्ये कोणकोणती फुलझाडं येतात ते तुम्हाला दाखवतो आहे. तर ही कांगलं बघताय, त्याच्यानंतर ही शेरवड आहे सफेद पानाची, तसेच हरणं आणि तिरडे बघताय इथे. तर हे सुपाऱ्या आहेत 5 हिरव्या, त्याला शिफ्ट बोलतात. आणि हे कौंडाळ आहे भगव्या कलरची. तर हे सर्व व्यवस्थित असे गुच्छ बांधून घेतले जातात भाऊने आणि ते नंतर गणपतीच्या मांडीला बांधणार आहोत आम्ही. तर मी असे व्यवस्थित ठेवतोय आता. तर आता हे सर्व गुच्छ फुलपात्री आता भाऊ बांधतोय मांडीला. तर गणपतीची मांडी ही वेगवेगळ्या फुलपात्रीने सजवली जाते. फुलपात्री कोणकोणती असते ती मी तुम्हाला दाखवली. तर अशा प्रकारे बांधली जाते. सर्व लाइटिंग दादाने केली आहे. पूर्ण गणपती बाप्पाची सजावट, गणपतीचं आसन संपूर्ण सजून झाले. तर इकडे विभा लाडू बनवण्याचं काम करते, बेसनचे लाडू बनवते. तर गणपतीच्या 11 दिवसात कोण ना कोण पाहुणे मंडळी घरी येतात, त्यांना देण्यासाठी लाडू किंवा करंज्या बनवल्या जातात. यावर्षी आम्ही लाडू बनवलेत आणि विभा आता लाडू बनवते सर्व. गणपती बाप्पा मोरया. आणि आमचे आता गणपती बाप्पा आसनस्थ होत आहेत. चला चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर मित्रांनो, कालच्या दिवशी आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं होतं आणि आज आपले बाप्पा आसनस्थ झालेत. दादाने आणि भाऊने गणपती बाप्पाला आसनावर बसवले इथे. तर अतिशय सुंदर सुबक अशी बाप्पाची मूर्ती आहे. आता दादा पूजा करेल. तर बाप्पाची दुर्वा फुलं पुष्प अर्पण करून पूजा केली जाते. धूप अगरबत्ती ओवाळली जाते गणपती बाप्पाला. तर तबला घेऊन हे चले आर्थिक चल. आणि सगळे आता आरतीसाठी इथे जमले आहेत. हे चला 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 चालू करा. आणि आता थोड्या जर आरतीला सुरुवात होणार आहे.
पिशवी टाकलं ती.
मोरया करता तुझ करता तुझ करता तुझ करता तूच करता आणि करविता तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया. सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर कंठी जके मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव. तर आता पहिली आरती करून झाली हा. आणि आता कुपड्यांच्या घरी आरतीसाठी चाललोय. सर्वांनी एक कलरची टी शर्ट घातले, मंडळाची टी शर्ट आहेत. वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम पूर्वी पूर्वी कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशंदुराची उशंदुराची, कंठी जके मा कंठी जके मा मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. तर आता मिस्त्रींच्या घरी चाललोय आरतीसाठी. चला ये, चला चला पटापट चला. भाभी काकडी खातो. आणि हे आमचे तबलजी यंदाचे आरती स्पेशल पडान घेऊन वाजवतले. पीतांबर फणीवर वंदना फणीवर वंदना, सगुण वक्र सगुण सुंदर श्री नयना दास रामाचा वाटपाय सजना वाटपाय सजना, संकटी पावावे निवारी घटा सर्वर वंदना. अकडे बघ रे, अकडे बघ, दिसतं काय बघ. तुझं नाव दाखव. वाघ परिवार. आणि यांना काय टाकलं ना, ज्ञानदेव वाघ. तर आता दुसरीकडे चाललोय, दुसऱ्या घरात आरतीसाठी. तरी कोकणातली छोटी छोटी घरं आहेत आणि असं वाडीमध्ये आरतीला सर्व लोक जातात एकत्र जमून. सर्वांनी एकाच टाईपची टी शर्ट छापली.
ए 4 वाजता आरती बाहेर पडत हा.
4 वाजता ये.
ए लक्षात ठेव, 4 वाजता. आताच सांगतोय, परत परत हाक मारको लावू नको कोणी.
आणि ठाकरांच्या घरी आलोय आरतीसाठी. करता तुझ करता तर आता सर्वजण आपल्या घरी आरतीसाठी चाललेत. ए कोणाचा टी शर्ट खराब झाला ना तर बाबीचा घाला, वाघ परिवार लिहिलं.
आपला घेऊन जायला
शॉर्ट व्हिडिओ.
सगळ्यांना शॉर्टच येतं.
तर वाडीतल्या सर्व आरत्या आटपून आता फायनली आपण आपल्या घरी पोहोचलो आहे. आता सर्व मंडळी आपल्या घरी गणपती बाप्पाची आरती करतील.
आरती तुझला गणराया, आरती तुझला.
तर आरती तर झाली आणि इथे मोदक बनवायचं काम सर्व जोरात चालू आहे आणि आता बाप्पाला लवकरच नैवेद्य दिला जाईल. तर इथे नैवेद्यामध्ये भाऊ मोदक ठेवत आहे आणि दादा आता नैवेद्य देईल बाप्पाला. तर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवल्यानंतर घरच्या देवाला नैवेद्य दिला जातो. तसेच चुलीला वाडी दाखवली जाते, एक तुळशीला वाडी दाखवली जाते आणि एक वाड वडिलांना वाडी दाखवली जाते. तसेच गायला पण पान दिले जाते. तर अशा प्रकारे कोकणात गणपती बाप्पाचा पहिला दिवस सेलिब्रेट होतो आणि आता भजनाला सुरुवात झाली.
काय झालं?
पुंडलिक वरदा गणपती बाप्पा.
तर आता भजन झालं आहे आणि भजन मंडळासाठी आम्ही घरी पॅटीस बनवलेले आहे. तर सर्वजण आता पॅटीस देतो आहे. तर मित्रांनो, एकंदरीत गणपतीचा पहिला दिवस आणि भजन वगैरे असं सेलिब्रेट केलं जातं.
नाही, गडबड किती बरोबर बरोबर
तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, कोकणातील गणपती उत्सव कसा वाटला तो नक्की कमेंट करून कळवा.
आणि कसा करतलं बस झालं.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.